ग्रामपंचायतीच्या विकासात्मक कामांना सर्वतोपरी सहकार्य राहील, अशी ग्वाही जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागाचे नूतन उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ यांनी दिली.
सरपंच परिषद सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट विकास जाधव, जिल्हाध्यक्ष आदिनाथ देशमुख, महिला जिल्हाध्यक्षा कविता घोडके पाटील यांनी सोलापूर जिल्हा परिषदेचे ग्रामपंचायत विभाग नूतन उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ यांचा सत्कार केला. यावेळी गुळवंची सरपंच सुनील जाधव, कारंबा सरपंच तुकाराम चव्हाण, अकोलेकाटी सरपंच अंजली क्षीरसागर, साखरेवाडी सरपंच रेवणसिद्ध साखरे, नरोटेवाडी सरपंच उमेश भगत, राळेरास सरपंच नागनाथ माने, पाकणी सरपंच बालाजी एलगुंडे, सौंदणे सरपंच शिवशंकर ढवण, उपसरपंच महेंद्र खटके, सदस्या परिणिती शिंदे, अमृता पाटील, दत्तात्रय पवार आदी उपस्थित होते. शासनाच्या 90 विभागांच्या साधारणतः 995 गावच्या विकासात्मक आणि वैयक्तिक लाभाच्या योजना असून त्या राबवण्यासाठी सरपंच आणि ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी स्पर्धात्मक प्रयत्न करण्याचं आवाहन करून प्रशासनाकडून सर्वतोपरी सहकार्य करेन, अशी ग्वाही उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ यांनी दिली. सरपंच परिषदेच्या माध्यमातून गाव हागणदारी मुक्त करण्यासाठी, स्मार्ट गावं करण्यासाठी, सरपंच, उपसरपंच, सदस्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सतत कार्यरत असून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण सहकार्य करावं, असं राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट विकास जाधव यांनी सांगितलं.